तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग आरोग्य डिपार्टमेंटचा ग्रुप डीच्या मोठी ॲड मागे निघालेली होती, तर या ॲडबद्दलचा अपडेट इथे आलेला आहे. तर तुम्ही आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला गेल्यानंतर नो नोकरीविषयक या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रिझल्टची लिस्ट इथे दिसणार आहे. तर बघू शकतात आपण, selection list for the regular field work other candidate district malaria officer Kolhapur, त्यानंतर जालना, जळगाव, गडचिरोली, धुळे, धाराशिव, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, अमरावती, अकोला, अहमदनगर, पुणे, नाशिक. तर या संपूर्ण डिस्ट्रिक्टची इथे ॲड ही आलेली आहे, रिझल्ट आलेला आहे. तर आपण कुठल्याही एका डिस्ट्रिक्टला क्लिक केल्यानंतर तो रिझल्ट आपल्याला इथे दिसणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी फॉर्म फिलअप केला असेल तर त्यांनी इथे नक्की चेक करावं. पुढील डिटेल्स ह्या तुम्हाला त्या पी डी एफमध्येच देण्यात येणार आहेत. या वेबसाईटला रेग्युलर व्हिजिट करणं तुम्ही गरजेचं आहे. सो जळगाव डिस्ट्रिक्टमधील ही आपण डिस्ट्रिक्ट मलेरिया ऑफिसर जळगाव यांच्या डिस्ट्रिक्टमधली लिस्ट बघतोय. तर regular field worker other candidates S C general, तर इथे आपण बघू शकतात मेरिट एस सीचं मेरिट एकशे अठ्ठेचाळीसचं इथे लागलं आहे आणि दोन कॅन्डिडेट्स वेटिंगमध्ये आहेत. तर एस सीच्या दोन जागा इथे होत्यात, तर दोनच जागा इथे एस सीच्या असल्यामुळे एस सीचं सिलेक्शन लिस्ट इथे त्यांनी प्रस्थापित केलेली आहे. एक एकशे अठ्ठेचाळीस सिलेक्टेड आहे, एकशे अडतीस आणि एकशे बत्तीस हे दोन कॅन्डिडेट वेटिंगवर आहेत. आणि कॉमन जनरल लिस्ट आहे की किती विद्यार्थ्यांनी यासाठी फॉर्म फिलअप केला होता, तर ती कॉमन लिस्ट इथे खाली दिलेली आहे. टोटल छत्तीस विद्यार्थ्यांनी यासाठी फॉर्म फिलअप केलेला होता. सो अशा पद्धतीनं प्रत्येक डिस्ट्रिक्टच्या रिझल्टवर क्लिक करून तुम्ही रिझल्ट पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. आणि पुढील प्रोसेससाठी वेबसाईटला तुम्ही बनवू शकतात किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर तुम्हाला विविध अपडेट हे दिलेच जातील. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.